पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यातला तणावपूर्ण संबंधांमध्ये सर्वात महत्त्वाचा जो सिंधू जल करार चर्चेत आलाय, तो करार पंतप्रधान पंडित jawaharlalnehru यांनी जम्मू काश्मीरचा वैध हक्क मारून पाकिस्तानबरोबर केला होता. सिंधू नदीचे तब्बल ब्याऐंशी टक्के पाणी पाकिस्तानला आणि उरलेलं फक्त अठरा टक्के भारताला असा असमान करार नेहरूंनी कराचीमध्ये जाऊन केला होता. आज तोच करार भारताने स्थगित केल्यानंतर पाकिस्तानात दुष्काळ पडण्याच्या भीतीने त्यांचे राज्यकर्ते धमक्या देत आहेत. भारत आणि पाकिस्तान यांच्यात तीन मोठी युद्ध झाल्यानंतर देखील भारताने सिंधू जल कराराला हात लावला नव्हता, पण मोदी सरकारने तसा हात लावण्याची हिंमत दाखवली, म्हणूनच पाकिस्तान युद्धखोरीवर उतरले. याच प्रकरणावर सविस्तर बोलूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. Sindhu नदीच्या पाण्यावर हक्क सांगण्याचा प्रकार काही पाकिस्तानने पहिल्यांदाच केलेला नाही. अगदी स्वातंत्र्यापूर्वी देखील पंजाब, सिंध हे दोन प्रांत आणि बहावलपूर आणि बिकानेर ही दोन संस्थाने सिंधू नदीच्या पाण्यावर हक्क सांगून एकमेकांशी भांडत होती. पण सगळेच ब्रिटिशांचे अंकित असल्यामुळे ही भांडणं मर्यादित होती. फाळणीनंतर पंजाबचे दोन तुकडे झाले. पूर्व पंजाब भारतात आला, पश्चिम पंजाब पाकिस्तानात गेला. बहावलपूर हे संस्थान पाकिस्तानात विलीन झालं, बिकानेर संस्थान भारतात विलीन झालं. पण या सगळ्यांमध्ये सिंधू नदी जिथून उगम पावते त्या जम्मू काश्मीरचा कुणीच कधी विचार केला नव्हता. सिंधू जल कराराच्या वाटाघाटींना एकोणीसशे चोपन्न मध्ये सुरुवात झाली. पंडित नेहरूंनी त्यावेळच्या वर्ल्ड बँकेला या चर्चेत सहभागी करून घेतलं. तब्बल सहा वर्ष वाटाघाटी चालल्या. याच दरम्यान नेहरूंची आंतरराष्ट्रीय प्रतिमा उजळत चालली होती. नेहरू हे फक्त भारताचे नेते नाहीत, तर ते तिसऱ्या जगाचे मोठे नेते आहेत असं भासवलं जात होतं. नेहरू त्या आंतरराष्ट्रीय प्रतिमेत अडकले होते. त्यामुळे नेहरूंनी उदारमतवादी भूमिका घेऊन एकोणीसशे साठ मध्ये कराचीत जाऊन सिंधू जल करार केला. त्यावेळी मार्शल आयुब खान यांची लष्करी राजवट पाकिस्तानात होती. पाकिस्तानकडून आयुब खान आणि भारताकडून jawaharlalnehru यांनी सिंधू जल करारावर स्वाक्षऱ्या केल्या. पण या सगळ्या कालावधीत जम्मू काश्मीरच्या वैध हक्कावर भारत आणि पाकिस्तान या दोघांनी सिंधू नदीचे पाणी फेरले. त्यावेळी जम्मू काश्मीरचे नेते म्हटले जाणारे शेख अब्दुल्ला यांना त्यांच्या देशद्रोही कारवायांबद्दल नेहरू सरकारने तुरुंगात घातलं होतं. एकोणीसशे त्रेपन्न ते एकोणीसशे चौसष्ट अशी अकरा वर्ष शेख अब्दुल्ला हे नेहरू आणि काँग्रेस सरकारच्या कैदेत होते. सिंधू जल कराराच्या वाटाघाटी होताना किंवा प्रत्यक्षात करार होताना जम्मू काश्मीरचा कुठलाच आवाज त्यामध्ये उमटलेला नव्हता.
वास्तविक सिंधू नदी जम्मू काश्मीर प्रदेशातून उगम पावते. तिची एकूण लांबी एकतीसशे एक्क्याऐंशी किलोमीटर आहे. त्यातली तब्बल नऊशे किलोमीटर सिंधू नदी भारतातून वाहते. उरलेली बावीसशे एक्क्याऐंशी किलोमीटर पाकिस्तानातून वाहते. पण भारतातून सिंधू नदी नऊशे किलोमीटर पर्यंत वाहते याची कुणालाच माहिती नाही. त्यामुळे तिचा लाभ जम्मू काश्मीरला त्या विशिष्ट प्रमाणात मिळाला पाहिजे याचं कुणाला भानच नव्हतं. आता जेव्हा भारताने सिंधू जल करार स्थगित केला त्यावेळी जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला यांनी सिंधू नदीच्या पाण्यावरचा जम्मू काश्मीरचा हक्क मागितला. जम्मू काश्मीरच्या हक्काविषयी चर्चा सुरू केली. पण मोदी सरकार येण्याच्या आधीच्या सरकारांमध्ये अब्दुल्ला पितापुत्र होते. त्यावेळी त्यांनी सिंधू नदीच्या पाण्यावर एवढ्या मोठ्या आवाजात कधी हक्क सांगितल्याचं ऐकण्यात आलं नाही. वाजपेयी सरकारच्या काळात लडाखमध्ये सिंधू नदीचं पूजन झालं. त्यावेळी फारुख अब्दुल्ला त्या पूजेला हजर राहिले. त्यांनी तिथे वंदे मातरम म्हटलं. आपण सिंधमध्ये जाऊन सिंधू नदीच्या किनारी वंदे मातरम म्हणू अशी अपेक्षा त्यांनी लालकृष्ण अडवाणी यांच्यापाशी व्यक्त केली होती. पण ते तेवढ्यापुरतंच राहिलं होतं. मात्र आता मोदी सरकारने सिंधू जल करार रद्द करून खऱ्या अर्थाने सिंधू पूजन केलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.